जय शिवराय मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा, राष्ट्रीय खाद्य सुरक्षा तेल मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना विविध योजनांतर्गत खरीप रब्बी करिता बियाणे दिले जाते, पीक प्रात्यक्षिके राबवली जातात. यासाठीच रब्बी हंगाम 2025-26 करिता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देऊयात. सर्वप्रथम आपण जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या योजनेअंतर्गत एक अतिशय महत्त्वाची बाब ती म्हणजे पीक प्रात्यक्षिक आहे. जे शेतकऱ्याचे गट आहेत अशा शेतकऱ्यांच्या गटाच्या माध्यमातून पीक प्रात्यक्षिके राबवली जातात. आधुनिक पद्धतीने लागवड असेल, त्यासाठी जैविक खतं असतील किंवा त्या पिकाच्या वाढीसाठी लागणारे खते असतील किंवा पिकाच्या वाढीच्या संदर्भातील वेळोवेळी मार्गदर्शन असेल, ही पिकं प्रात्यक्षिकांच्या अंतर्गत पार पाडले जाते. 3 ते 4 हजार रुपये एकरी खर्च येतो, तो पीक प्रात्यक्षिकासाठी खर्च केला जातो. ज्या गावामध्ये जो शेतकऱ्यांचा गट या पीक प्रात्यक्षिकसाठी अर्ज करेल अशा गावामध्ये कमीत कमी 10 पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या गटाला या पीक प्रात्यक्षिकमध्ये समावेश करून घेतले जाते. यासाठीच रब्बी हंगाम 2025-26 करिता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकरी गटातून पीक प्रात्यक्षिक करिता अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. वेगवेगळी पिके यामध्ये रब्बीमध्ये पेरली जातात किंवा लागवड केली जाते. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता कडधान्य असतील, हरभरा असेल, गहू असेल किंवा इतर तेलबिया पिके असतील, तीळ असेल, करडई असेल, अशा वेगवेगळ्या पिकासाठी या अंतर्गत अर्ज केले जातात. ज्या भागासाठी जे पीक अधिसूचित केलं असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी हरभरा असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी गहू असेल, एखाद्या जिल्ह्यासाठी करडई असेल किंवा अन्य पिके जी एखाद्या जिल्ह्यासाठी असतील त्या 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 जिल्ह्यामध्ये पीक प्रात्यक्षिके ही राबवली जातात. याचबरोबर शेतकऱ्यांना या प्रात्यक्षिकाबरोबर प्रामाणिक जे बियाणं असतं, म्हणजे योग्य ते बियाणं वितरण केलं जातं. या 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 शेतकऱ्यांना योग्य ते बियाणं या पीक प्रात्यक्षिकामार्फत वितरण सुद्धा केलं जातं. शेतकरी गटाच्या मार्फत अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या जे अधिकृत वेबसाईट आहे mahadbt फार्मरवर जाऊन आपल्या शेतकरी गट आहेत त्या गटामार्फत लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपण mahadbt ला पीक प्रात्यक्षिक अर्ज करू शकता. यामध्ये एका गावामध्ये कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 25 शेतकऱ्यांना या पीक प्रात्यक्षिकासाठी लाभ दिला जातो. यासाठी प्रमाणित बियाणे असेल किंवा इतर बाबी असतील, या सर्व बाबीसाठी किट शासनाच्या मार्फत पुरवले जाते व योग्य ते मार्गदर्शन कृषी विभागाच्या मार्फत केले जाते. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर mahadbt या पोर्टलवर जाऊन आपल्या शेतकरी गटामार्फत लॉग इन करायचं आहे व पीक प्रात्यक्षिक या घटकासाठी अर्ज करायचा आहे. या गटासाठी अर्ज केल्यानंतर कृषी विभागामार्फत आपल्या गावामध्ये आपली निवड करून या पीक प्रात्यक्षिक योजनेला म्हणजेच या अर्जासाठी योग्य ती कारवाई करून आपल्याकडे या योजनेसाठी लाभ मिळणार आहे व आपल्याला योग्य ते प्रामाणिक व चांगले बियाणे यामार्फत वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी यासाठी अर्ज सादर करायचे आहेत व या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन, एक महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.